आषाढी एकादशीपासून सुरू होतो chaturmas. चातुर्मासात शास्त्राने निषिद्ध मानलेल्या गोष्टींची यादी बरीच मोठी आहे. चातुर्मासात नक्की काय खावं आणि काय नाही, चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चातुर्मासात प्रामुख्याने पांढरे पावटे, काळे वाल, घेवडा, चवळी, वांगी, पुष्कळ बिया असलेली फळं, नवीन बोरं, वांगी, उंबराची फळं, आवळे, मसूर, महाळुंग, चिंचा इत्यादी पदार्थांचा समावेश आहे. यादीचं नीट निरीक्षण केलं तर लक्षात येईल की यातले बरेचसे पदार्थ वातूळ आणि आंबट आहेत, जे पावसाळ्यात आरोग्याला त्रासदायक ठरू शकतात. यासाठीच चातुर्मासात भोजनासंबंधीचे नियम पाळून अनेक व्रतं करायला सांगितली आहेत. कुठली कुठली व्रतं चातुर्मासामध्ये केली जातात? पर्णभोजन, पानावर जेवण्याचं व्रत केलं जातं. चातुर्मासात सणासुदींची रेलचेल असते. अशा वेळेस आपण नैवेद्यासाठी सुद्धा केळीचं पान घेतो. चातुर्मासात पर्णभोजनाचा संकल्प सहज शक्य आहे, तो तुम्ही करू शकता, कारण या काळात बाजारात किंवा आसपासच्या परिसरात मुबलक प्रमाणात केळीची पानं उपलब्ध असतात. त्यामुळे व्रत पूर्ण करण्यात बाधा येत नाही. आणखीन एक व्रत चातुर्मासामध्ये केलं जातं, ते म्हणजे एक भोजन. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते म्हणून आहार नियंत्रणाच्या दृष्टीने एक भोजन अर्थात एक भुक्त राहण्याचा पर्याय सांगितला जातो. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ निश्चित करून दिवसभरातून एकदाच भोजन करता येतं. त्यामुळे आहारावर नियंत्रण राहतं. पावसाळ्यात तब्येत चांगली राहते आणि मनावर तसंच जिभेवरचा संयमही वाढतो. त्याचबरोबर एक वाडी हा सुद्धा एक प्रकार आहे. एक वाडी म्हणजे एकाच वेळेस वाढून घेणं. हे वाचून आपल्याला लग्न सराईत बुफे पद्धतीत एकाच वेळेस वाढून घेतलेलं ताट डोळ्यापुढे आलं असेल, परंतु व्रत म्हटल्यावर त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. एकाच वेळी वाढून घेणं म्हणजे पुन्हा पुन्हा खावंसं वाटण्याच्या इच्छेवर नियंत्रण मिळवणं. ताटात जेवढं वाढलं आहे तेवढंच जेवणं. असं केल्यामुळे आरोग्य नियंत्रणात राहतं. हा उपाय तुम्ही जरूर करून पहा. दुसरा म्हणजे मिश्र भोजन. सर्व पदार्थ वाढून एकत्र कालवून खाणं. हा प्रकार क्वचितच कोणी करत असेल. आपण भारतीय जेवण जेवणारी लोकं चवीने जेवतो, त्यामुळे अशा प्रकारचं व्रत म्हणजे शिक्षाच म्हटली पाहिजे. परंतु ज्या अर्थी हे व्रत सांगितलं आहे त्या अर्थी त्यामागे प्रयोजन असावं. ते असं की जेवताना आपण आवडीनिवडीला प्राधान्य देऊन नावडत्या पदार्थाला नाकं मुरडतो. अन्नाचा अपमान करण्याची सवय मोडावी म्हणून गोपाळ कृष्णाने केला तसा गोपाळ काला अर्थात मिश्र भोजनाचा पर्याय दिला असावा. आणखीन एक पर्याय म्हणजे खाद्यपदार्थ निषेध. एखादा आवडता किंवा नेहमीच्या जेवणातला पदार्थ 4 महिने सोडून देणं. अशा प्रकारचा संकल्प म्हणजे आजच्या काळातले डाएटच नाही का? एखादी गोष्ट सोड म्हटली की आपल्याला त्याबद्दल आणखीन ओढ वाढते. ही ओढ कमी करण्यासाठीच ती गोष्ट देवासाठी अर्पण करायची. ही भावना अलिप्तपणा निर्माण करते. त्यानंतरचा आणखीन एक पर्याय म्हणजे हविष्यान्न भक्षण.
हविष्यान्न भक्षण करणं म्हणजे दूध भात खाणं. बालपणानंतर क्वचितच कधी आपण दूध भात खाल्ला असेल, परंतु हे व्रत आहे म्हणून त्यात कठीण पर्याय दिले आहेत. दूध भात यासाठी की अन्नाचा वापर केवळ शरीराला ऊर्जा निर्मिती करण्याकरता व्हावा, बाकी जिभेचे चोचले न संपणारे आहेत त्यांच्यावर नियंत्रण करावं. मंडळी, चातुर्मासात या पर्यायांपैकी तुम्ही कुठलाही एक पर्याय निवडून बघा आणि ते व्रत 4 महिने पाळून बघा. तुम्हाला कुठल्याही डाएटची गरज पडणार नाही. तुमचं वजन असंच 4 महिन्यात कमी होतं की नाही ते बघा. मंडळी, chaturmas हा काळ ईश्वराची आराधना उपासना करण्याचा काळ मानला जातो. या काळामध्ये सात्विक भोजन करावं असंही सांगितलं जातं. या काळामध्ये अनेक व्रतवैकल्य सुद्धा येतात आणि त्या व्रतवैकल्यामध्ये आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहणं आवश्यक असतं. आणि या सगळ्याचाच भाग म्हणून एक गोष्ट आहे जी करणं चातुर्मासामध्ये वर्ज्य मानलं जातं, ती म्हणजे कांदा आणि लसूण हे पदार्थ चातुर्मासामध्ये चुकूनही खाऊ नये. का खाऊ नयेत? कारण कांदा आणि लसूण हे पदार्थ शरीरात विकार आणि वासना वाढवून बुद्धीची ग्रहण क्षमता कमी करतात. चातुर्मासामध्ये अनेक सण व्रत केली जातात, त्यामुळे या काळात मुळातच सात्विक आहार घेणं अपेक्षित असतं. आणि हे पदार्थ खाल्ले की सत्वगुण नष्ट होऊन रज आणि तमोगुणांमध्ये वाढ होते. शरीरात विशिष्ट असा दर्प येतो, अर्थात वास येतो. कांदा लसूण खाल्ल्यावर शरीरास येणारा दुर्गंध लक्षात घेता सात्विक देवता शरीरामध्ये वास करणं अवघड होऊन जातं. त्यामुळे अनुष्ठानांची फलप्राप्ती होणंही कठीणच. म्हणून चातुर्मासामध्ये कांदा लसूण खाणं वर्ज्य सांगितलं आहे. आयुर्वेद सुद्धा मानतो की आपल्या शरीरात सत्व, रज आणि तम हे 3 गुण असतात. यातला तमगुण हा स्थितीदर्शक आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये तमोगुण जास्त असतो तो माणूस आहे त्या स्थितीतच राहतो. काही कष्ट करावेत, काही काम करावं, आयुष्यात यश मिळवावं असं काहीही त्या माणसाकडून केलं जात नाही. तमोगुण वाढवणारं अन्न आपल्या शरीरामध्ये अज्ञान आणि अंधार सुद्धा वाढवतं अशी जुनी समजूत आहे. कांदा लसूण हे दोघेही तामसिक आहेत, त्यामुळे कांदा लसूण खाऊ नये अशी धारणा आहे. कांदा आणि लसूण खाऊ नये यामागे आणखीन एक धार्मिक कारणही आहे. पुराणांमध्ये कांदा आणि लसूण कसे निर्माण झाले याची कथा आहे. या कथेत असं म्हटलं आहे की अमृत मंथनानंतर जेव्हा अमृताचं वाटप होत होतं त्यावेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं होतं. सगळ्यात आधी देवांना अमृत दिलं आणि हे मोहिनीचं रूप घेऊन भगवान देवांना अमृत देत होते आणि राक्षसांची दिशाभूल करत होते. राहूच्या हे लक्षात आलं म्हणून तो अवतार बदलून देवांमध्ये जाऊन बसला. राहूचं रूप बदलून देवांमध्ये जाऊन बसणं हे सूर्य आणि चंद्राच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या लक्षात आणून दिलं.
मग विष्णूंना राहूचा राग आला आणि त्यांनी आपलं सुदर्शन चक्र राहूकडे सोडलं. चक्राने राहूचं डोकं उडवलं. त्यावेळी राहूच्या रक्ताचे काही थेंब धर्तीवर पडले आणि त्यातून कांदा आणि लसूण यांची निर्मिती झाली असं कथेमध्ये सांगण्यात आलंय. राहू हा असुर होता. त्याच्या रक्तापासून निर्माण झालेले असल्यामुळे कांदा आणि लसूण खाऊ नये असं या कथेनुसार मानण्यात येतं. असुराच्या रक्तापासून जरी कांदा लसूण निर्माण झालं असलं तरी ते रक्त साधंसुद्धा नव्हतं, त्यामध्ये अमृताचे थेंब होते. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने कांदा लसूण उपयुक्त ठरतात यात काही शंकाच नाही. कांदा हा लसणीपेक्षा थोडा सौम्य आहे, पण दोघांचेही गुणधर्म सारखेच आहेत. कांद्याचे शास्त्रीय आणि मानसिकदृष्ट्या प्रयोग झाले आहेत. कांदा सोलत गेल्यावर शेवटी आत राहणारा कोंब हा मनोव्यापार चाळवणारा असतो, म्हणून कांद्याला मदन म्हटलं गेलं आहे. तो विषय वासना वाढवतो. चातुर्मासाच्या या काळात पावसाळा असल्यामुळे एकूणच पचनशक्ती मंदावलेली असते. त्यामुळे या काळात कमी आणि हलका तसंच पचायला सहज सोपा आहार घ्यावा असं सांगितलं जातं आणि त्यामुळेच कांदा लसूण चातुर्मासात वर्ज्य आहे. मुळातच कांदा आणि लसूण हे पचायला जड असतात. पचनशक्ती मंद झाल्यामुळे तळलेले मसालेदार पदार्थ खाणंही आरोग्यासाठी या काळामध्ये चांगलं नाही, म्हणून पूर्वजांनी चातुर्मासाच्या 4 महिन्यांच्या काळामध्ये कांदा लसूण खाऊ नका असं सांगितलंय आणि त्याला धार्मिकतेची जोड दिली. आषाढ महिन्यातली पहिली नवमी कांदा नवमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी कांद्याची भजी करून तुम्ही मनसोक्त खा, कांद्याचा विपुल प्रमाणात वापर करा असंही सांगितलंय. नंतर मात्र कांदा खाऊ नका, त्यासाठीची आधीही सोय सांगितली आहे. त्याचबरोबर मांसाहार सुद्धा पचायला जड असतो, त्यामुळे त्याचंही सेवन चातुर्मासामध्ये करू नये असं आवर्जून सांगितलं गेलं आहे. मग मंडळी, तुम्ही चातुर्मासामध्ये कांदा लसूण खाता की नाही? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.